नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. शक्तिपीठ महामार्गावरती आम्ही दोन व्हिडिओ केले. एक त्याच्यातून फारच गंभीर मुद्दा समोर आलेला आहे, तो विषय तुमच्यासमोर मांडला पाहिजे. शक्तिपीठाला आमचा पाठिंबा आहे. विकासाच्या हे जे सगळे प्रकल्प आहेत ते पूर्ण झाले पाहिजे, याच्यात काही वाद नाही. पहिला जो गंभीर मुद्दा आहे, जो शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला, जमिनी देणारच नाही म्हणणारे शेतकरी वेगळे. कायद्यानं खरं तर तसं करता येत नाही, मी यापूर्वी पण सांगितलं. शेड्यूल 9मध्ये जमीन अधिग्रहणाचे सगळे कायदे टाकून दिलेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्याची इच्छा असो की नसो, त्याची जमीन सरकारला जर अधिग्रहित करायची असेल तर करतं. भावाचा मुद्दा आहे तर पाचपट भाव बाजार भावापेक्षा दिला गेला पाहिजे. समृद्धी महामार्गात जसं दिलं तसं हे झालं पाहिजे. ते होत नाहीये, हे अन्यायकारक आहे, हे बरोबर आहे. पण दुसरा जो मुद्दा शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे तो खरंच गंभीर आहे की जेव्हा एकापेक्षा दोन दोन तीन तीन मार्ग उपलब्ध आहेत, घाटामधले रस्ते आहेत आणि ते का दुरुस्त केले जात? शक्तिपीठाचा रस्ता, शक्तिपीठ मार्ग आणि त्याच्यावरचा वाद थोडासा आपण बाजूला ठेवूयात, पण हा उपस्थित केलेला मुद्दा फार गंभीर आहे. त्याच्यामध्ये अधिग्रहण पण करायची गरज नाही. जे सध्याचे रस्ते आहेत, जे लांब पल्ल्याचे, म्हणजे आपण ज्यांना राष्ट्रीय महामार्ग म्हणतो, नॅशनल हायवेज, ते एका ठिकाणापासून म्हणजे मोठ्या अंतराचे असतात ते, आणि अपेक्षा अशी असते की वाहनं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरळीतपणे जावे. आता हा वादही बाजूला ठेवूयात की समृद्धी महामार्ग असो किंवा शक्तिपीठ असो, इलिव्हेटेड म्हणजे पूर्णपणे गाव आणि वस्तीपासून तुटलेला असतो तो भाग, उंच केलेला असतो, बंदिस्त केलेला असतो आणि त्या वाहनाच्या मध्ये अडथळा म्हणून काहीच येत नाही, कुठलं गाव लागत नाही, जनावरं मध्ये येत नाहीत, दुसरे वाहनं येत नाहीत किंवा असं काहीच नसतं, एका दिशेनं सरळ ट्रॅफिक चाललेली असते. ते बाजूला ठेवूयात. व्हावं की न व्हावं ही सगळी मोठी चर्चा आहे. पण हा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे शेतकऱ्यांनी की सध्याचे जे मार्ग आहेत ते दुरुस्त का नाही केले जातात, ह्या सगळ्याची भानगड कशी होऊन बसलेली माहिती आहे का, की जेव्हा आपण ह्या सगळ्यासाठीचा जो पैसा लागतो याच्यासाठी आपण ती टोल वसुली दिलेली आहे आणि ते टोल वसुलीमध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार होता यापूर्वी, त्याच्यानंतर ह्यांनी जे आंदोलन केलेलं होतं की ह्या सगळ्या टोलच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, अण्णा हजारेच्या आंदोलनातला टोल हा एक मोठा विषय होता. त्याच्यानंतर राज ठाकरेंनी पण विषय उपस्थित केलेला होता टोल वसुली आणि ते. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण आता जुन्या रस्त्यांचा विचार करूयात, ह्या सगळ्या जुन्या रस्त्यांची दुरुस्ती, त्याच्यातले जे पूल खाली आहे त्याच्यावरून पाणी वाहतं ते पूल उंच करणे, किंवा ज्या ज्या ठिकाणी गावं आलेली आहेत त्याच्या ठिकाणी पुलावरून ती वाहतूक करणे की जेणेकरून त्या गावाला कुठलंही अडथळा येऊ नये आणि गावामुळे वाहतुकीला अडथळा येऊ नये, ही सगळी कामं का होत नाहीत हा खरा प्रश्न. आणि ह्याच्यासाठीचं दुसरी गोष्ट काय माहिती का, की ह्याच्यासाठीचं ज्या पद्धतीचे सगळा फंड निधी उपलब्ध व्हायला पाहिजे तो उभा राहत नाही आणि परत आपण येऊन थांबतो ते फुकटाफाकटीच्या योजना, सरकार नावाची अजागळ सगळी यंत्रणा, त्याच्यावरती होणारा वायात खर्च.
म्हणजे ह्याच्यातला समृद्धी महामार्ग आणि शक्तीपीठ बाजूला ठेवा, आत्ता सध्या असलेले रस्ते कुठलंही जमीन अधिग्रहण नवीन करायचं नाहीये, आहे तोच रस्ता नीट करायचा आहे, आहे तोच रस्ता जेव्हा गावातून गेलेला आहे तेव्हा तो वरती त्याला ओव्हरब्रिज करायचा, या सगळ्यासाठी निधी पाहिजे. आणि या सगळ्यासाठी निधी उपलब्ध व्हायचा असेल तर एक तर आपण टोल मोजला पाहिजे किंवा सरकारचा जो अनावश्यक खर्च आहे त्याला कात्री लावली पाहिजे. दुर्दैवाने आम्ही दोन्हीही गोष्टीला विरोध करतो. म्हणजे सरकारी पातळीवरती काय आणि कसा भ्रष्टाचार आहे, सरकार किती वाईट आहे, सरकार कुठलंही असो, आत्ताचं हे जे सरकार आहे महायुतीचं असो, आधीचं महाविकास आघाडीचं असो, कुठलंही असो किंवा देशातलं असो, सरकार म्हणून सगळे सरकार सारखे म्हणून मी सरकार हा शब्द वापरतो. सरकारला शिव्या आपण देतो, सरकारचा भ्रष्टाचार, सरकारचा गैरकारभार, सरकारचं चुकलेलं नियोजन हे सगळं एका बाजूला. दुसरीकडून सर्वसामान्य नागरिक म्हणून दोन गोष्टीच्या संदर्भामध्ये आपली भूमिका, एक, ज्या ठिकाणी चांगले रस्ते पाहिजे असतील त्या ठिकाणी टोल मोजायची आपली मानसिकता आहे की नाही. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचे जेव्हा टोल आकारले जातात तेव्हा त्याच्या विरुद्धमध्ये विनाकारण ओरड केली जाते, जेव्हा की चांगल्या रस्त्यामुळे इंधन बचत होते, आपल्या गाडीची मोडतोड कमी होते म्हणून आपला फायदा होतो, वेळेची बचत होते, तुमची शक्ती वाचते आणि ही सगळी शक्ती तुम्ही दुसरीकडे लावू शकता. उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगरवरून Nagpur ला जाऊन काम करून परत रात्री येणं वापस झालं समृद्धी महामार्गामुळे, या ठिकाणी त्या ठिकाणचा मुक्काम वाचला, म्हणजे त्या ठिकाणचे तुमचे पैसे वाचले, त्या ठिकाणचा तुमचा वेळ कमी खर्च होणार, तुम्ही तुमच्या कामाला परत वापस येणार, तुमची शक्ती वाचणार, ती शक्ती तुम्हाला दुसरीकडे कामाला येणार. म्हणजे जर तुमचे 10 रुपये वाचणार असले तर त्या 10 रुपयातले 2-3 रुपये तुम्ही परत टोलसाठी देण्यास तयार होता. ह्याला विन विन पोझिशन म्हणतात. जुन्या पद्धतीमध्ये की तुमचं शोषणच केलं पाहिजे म्हणजेच विकास होतो असं नाहीये. त्याच्यामुळे आता नवीन रस्ते नाही करायचे, जुने दुरुस्त करायचे म्हणलं तरी जो मूळ प्रश्न तयार होतो, जो आपल्याशी संबंधित आहे की आपण यासाठी टोल मोजायला तयार आहोत का, ह्याची जी किंमत मोजायची आहे ते मोजायला आपण तयार होत नाही, त्याच्यावरती आरडाओरडा केली जाते, गोंधळ केला जातो, त्याच्यामुळं या अशा पद्धतीच्या समस्या उभ्या राहतात. त्याच्यामुळे आपली जबाबदारी ही आहे की यासाठीचा टोल आपण मोजणार आहोत का. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण सगळ्या ह्या फुकटाफाकटीच्या योजना, लाडकी बहीण योजना असो किंवा बाकीची कुठली असो, फुकटचं सिलेंडर असो, हे सगळं सोडून देणार आहोत की नाही. नेमकं दुर्दैवाची गोष्ट अशी की आपण हे सोडून देत नाही. आपण आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीच्या गळ्यात पडतो आणि ह्या सगळ्या ज्या लोकांनी करणाऱ्या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या योजना त्यांना देण्यास भाग पाडतो, कारण की त्या दिल्या तर आपल्याला मतं मिळतात, मतं मिळतात तर आपण निवडून येतो, म्हणून ते तशा योजना राबवतात, म्हणून त्यावरती पैसा खर्च होतो, म्हणून जिथं पैसा खर्च व्हायचा तिथे होऊ शकत नाही. म्हणजे हे असं दुष्टचक्र आहे आणि त्याला आपण जबाबदार आहोत.
अगदी जेव्हा सर्वसामान्य nashik च्या मधली एक उदाहरण आहे, निवडणुकीमध्ये कोणी वैयक्तिक पैसे नाही घेतले, त्या सोसायटीने सांगितले की आमच्याकडे काहीतरी पेवर्स ब्लॉक बसून द्या, आमच्या सोसायटीमध्ये अमुक द्या तमुक द्या, आम्ही आमच्या सोसायटीचं सगळं मतदान तुम्हाला करतो. या सगळ्यातून नकळतपणे तुम्ही स्वतः सगळे कळत काय म्हणता येईल त्याला की त्या वाघाच्या गुहेत चाललात अशा की जिथून बाहेर येणारी पावलं नाहीत. तुम्ही एकदा अशा पद्धतीनं तुमची मान त्या नेत्याच्या ताब्यात दिल्याच्यानंतर, म्हणजे नेता हा तुमचा कारण की सेवक आहे, लोकसेवक आहे, नगरसेवक असा शब्द आहे, जनतेचा तो सेवक आहे, नेमकं उलट तुम्ही त्याचे सेवक बनून त्याला मालक करता. हा सगळा तुमचा पैसा आहे, करदात्यांचा पैसा आहे. त्याच्यामुळे लोकांनी फुकटा फाकटीच्या योजनेला ठामपणे विरोध केला पाहिजे. ज्यांनी माझ्या वारंवार शेतकरी चळवळीचा उल्लेख केला, शेतकरी संघटनेचा उल्लेख केला, शिव्या देताना, टीका करताना, त्यांना मी सांगू इच्छितो की शेतकरी संघटनेची घोषणा आहे, घाम नको हवे, भीक नको हवे घामाचे दाम, सूट सबसिडीचे नाही काम, आम्हाला हवा रास्त भाव, असं ते येते, घामाचे दाम. कुठेही सूट सबसिडीचे नाही काम, आम्हाला हवे घामाचे दाम, अशी स्पष्ट घोषणा केलेली शेतकरी चळवळीतली जी कुठे लागू पडते. सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही सगळ्या फुकटम फाकटीच्या योजनेला विरोध करणार आहात की नाही, तुमची ही जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही असे प्रकल्प नाही म्हणता, जमिनी देणार नाही म्हणता, आमच्यावरती अन्याय होतो म्हणता, ठीक आहे, तुमची बाजू मी मान्य करतो. मग दुसरीकडून प्रश्न उपस्थित होतो की जेव्हा जेव्हा सगळ्या अशा फुकटम फाकटीच्या योजना येतात त्याच्यासाठी आम्ही का पदर पसरतो, का आम्ही झोळ्या पसरतो आणि आमच्या भीकमागे वृत्तीचं दर्शन का घडवतो? आम्ही जेव्हा ठामपणे या सगळ्या गोष्टी नाकारू तेव्हा हे नेते वठणीवरती येतील. ते तर तुम्हाला उपकृत करायला बसलेलेच आहेत, ते तर तुमच्या तोंडावरती हे भिकेचे तुकडे फेकायला बसलेलेच आहेत. आपण स्वीकारायची की नाही, आपली मानसिकता काय हे दाखवायचा मूळ मुद्दा आहे. जुने रस्ते दुरुस्त करण्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी पाहिजे, त्यासाठी आपण टोल मोजला पाहिजे आणि दुसरीकडून सरकारची जिथे जिथे उधळपट्टी होती त्या सगळ्या ती सगळी भोकं बुजवली पाहिजेत. सरकार नावाचं असं एक मडकं होऊन बसलेलं आहे की त्याच्यामध्ये कितीही पाणी टाका ते पगाराच्या आणि पेन्शनच्या रूपानं ते पाणी निघून जातं आणि मग विकास कामासाठी निधी शिल्लक राहत नाही. म्हणून विलासराव देशमुखांचं ते मी वाक्य सांगितलं होतं की सरकार अशी एक गोष्ट आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला विकास थांबवता येतो पण पगार थांबवता येत नाही. हे नेमकं उलटं आता आपल्याला करायला पाहिजे. हिमाचल प्रदेशमध्ये जो प्रॉब्लेम तयार झाला आणि 2 महिन्यापासून सरकारी नोकरदारांना पगार आणि पेन्शन द्यायला पैसे नाही मिळालेले. आता सगळं सणासमारंभाचे दिवस तोंडावरती आहेत. ही जर परिस्थिती आपल्याला आपल्याकडे पण होऊ नये असं वाटत असेल तर सगळ्या फुकटम फाकटीच्या योजनांना आपण कडाडून विरोध केला पाहिजे. जेव्हा केव्हा जुने रस्ते नव्यानं, नवीन रस्ते आपण बाजूला ठेवूया, जुने रस्ते जेव्हा नव्यानं दुरुस्त होतील, त्याच्यावरती ओव्हरब्रिज बांधले जातील, त्याच्यामध्ये नवीन सोयी सवलती होतील किंवा ते 2 पदरी 4 पदरीचे 6 पदरी होतील, 8 पदरी होतील, या सगळ्या योजनांसाठी जो निधी लागेल तो निधी मोजायची तयारी असली पाहिजे आणि दुसरीकडून सरकार जिथे जिथे उधळपट्टी करेल त्या ठिकाणी आपण चाप लावला पाहिजे. सरकारनं फुकटची नोकर भरती करावी, सरकारने फुकटम फाकटी वाटपा वाटपी करावी, ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः आम्ही हे घेणार नाही म्हणून सांगायला पाहिजे आणि ठामपणे याच्यावरती आपण उभं राहायला पाहिजे. आपण हे करत नाहीत आणि दुसरीकडून मात्र सरकारच्या नावानं शिव्या घालतो आणि परत परत आपल्याला त्याचे तोटे सहन करावे लागतात. जुने रस्ते दुरुस्त होणे अतिशय चांगला मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून लोकप्रतिनिधींकडे आग्रह धरला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.